मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईतील वर्षा या शासकीय निवासस्थानी काही दुरुस्तीची कामं केली जाणार आहेत, पण यासाठी एक नाही दोन नाही तर तब्बल चाळीस लाख रुपये खर्च केले जाणार आहेत. विशेष म्हणजे डबल बेड मॅट्रेस आणि सोफा यासाठी वीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये खर्च केले जाणार आहेत, तर किचन दुरुस्तीसाठी एकोणीस लाख त्रेपन्न हजार रुपये एवढा खर्च केला जाणार आहे, असा दावा आमदार रोहित पवार यांनी केलाय. रोहित पवारांनी हा दावा केला असला तरी याची दुसरी बाजू देखील समोर आली आहे. आम आदमी पक्षाचे नेते विजय कुंभार यांनी दुसरी बाजू समोर आणली आहे. नेमकी ही दुसरी बाजू काय आहे, नक्की चाळीस लाखाचा खर्च कशावर केला जातोय, सरकारची भूमिका काय आहे हेच सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरकारच्या बांधकाम विभागाकडून अनेकदा मंत्र्यांच्या शासकीय बंगल्याची देखभाल दुरुस्तीची कामं केली जातात, यासाठी टेंडर काढलं जातं. यावेळी देखील सरकारच्या बांधकाम विभागाकडून टेंडर काढण्यात आलंय, जे रोहित पवार यांनी आपल्या एक्स हँडलवरून ट्विट केलं. या टेंडरचं परिपत्रक रोहित पवार यांनी आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केलंय. त्या पोस्टमध्ये त्यांनी असं म्हटलंय की आज संपूर्ण राज्यात अतिवृष्टीने शेतकरी उद्ध्वस्त झालाय. सरकारकडे पैसे नसल्याने शेतकऱ्यांना मदत कर्जमाफी दिली जात नाहीये. राज्यावरील कर्जाचा बोजा नऊ पूर्णांक पाच लाख कोटींच्या वर गेलाय. असं असताना मुख्यमंत्र्यांच्या शासकीय घरी म्हणजेच वर्षा निवासस्थानी डबल बेड मॅट्रेस, सोफा यासाठी वीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये खर्च केले जात आहे, तर किचन दुरुस्तीसाठी एकोणीस लाख त्रेपन्न हजार रुपये असा एकूण चाळीस लाखाहून अधिक पैसा खर्च केला जातोय, असा दावा करताना रोहित पवार यांनी त्या निवेदनावर खर्चाचा तपशील हायलाइट केलाय. पुढे रोहित पवार असंही म्हणालेत की मुख्यमंत्री यांना कदाचित हे माहीत नसेल, पण हे असंच चालू राहिलं तर रोम जळत आहे आणि निरो बासरी वाजवत आहे असाच त्याचा अर्थ निघेल. मंत्र्यांच्या घरांच्या दुरुस्तीची कामं केली पाहिजेत, पण केव्हा आणि त्यासाठी किती खर्च करावा याचाही ताळमेळ असला पाहिजे, असंही ते म्हणाले. पण हे परिपत्रक सोशल मीडियावर व्हायरल होत असताना आम आदमी पक्षाचे नेते विजय कुंभार यांनी देखील एक पोस्ट केली, त्यात त्यांनी दुसरी बाजू समोर आणली. आता कुंभार नेमकं काय म्हणाले, तर त्यांनी असं म्हटलंय की या टेंडर बाबत माहिती घेतली तर वीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये हे केवळ एका बेडवर नव्हे तर आठ बेड, चार डबल सीट सोफा सेट, दोन सिंगल सीट सोफा सेट, पंधरा खुर्च्या आणि सहा टेबलवर या सगळ्या वस्तूंवर खर्च केले जाणार आहेत. यात आक्षेप घेण्यासारखे मुद्दे नाहीत असं नाही, परंतु ते फारच किरकोळ आहेत असंही कुंभार म्हणाले. विशेष म्हणजे कुंभार यांनी पोस्टमध्ये वीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये कशा कशासाठी खर्च केले जाणार आहेत याबाबतची सविस्तर माहिती असलेली निविदा देखील शेअर केली आहे. आता कुंभार यांनी शेअर केलेल्या निविदेप्रमाणे पहिल्याच आठ बेडसाठी बारा लाख शहाऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी रुपये खर्च केले जाणार आहेत, तर सहा सोफ्यासाठी सहा लाख बत्तीस हजार रुपये खर्च करण्यात येणार आहेत. तसंच प्रत्येकी दोन हजार सहाशे सत्तावीस रुपयांच्या पंधरा पी व्ही सी खुर्च्या खरेदी केल्या जाणार आहेत.
आणि सहा कॉर्नर टेबलसाठी नव्वद हजार रुपये खर्च केले जाणार आहेत, असं कुंभार यांचं म्हणणं आहे. रोहित पवार आणि विजय कुंभार या दोन्ही नेत्यांनी आपापल्या पद्धतीने दावे केले आहेत, पण यावर अद्याप सरकारची भूमिका समोर आलेली नाही. विशेष म्हणजे बांधकाम विभाग किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर कुठलाही खुलासा केलेला नाही. एकीकडे शेतकरी मेटाकुटीला आलाय, हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिसकावून घेतलाय, त्यासाठी सरकारकडून मदतीची आस धरून बसलाय, पण दुसरीकडे मंत्र्यांच्या बंगल्यावर लाखो रुपये खर्च केले जात आहेत. यामुळे सर्वसामान्य नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. पण आता सरकार काय निर्णय घेतोय, फडणवीस काय खुलासा करतात हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी मंत्र्यांच्या बंगल्यांची दुरुस्ती करणं योग्य आहे का, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.